प्रियांका पाटील, आपण पाहताय the Sahyadri times. Mahesh Shinde यांचा प्रचार सध्या सुरू आहे 257 कोरेगाव मतदारसंघातून. आता माझ्यासोबत काही महिला आहेत, त्या प्रचारासाठी त्यांच्यासोबत तत्पर आहेत. आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, महेश शिंदे मतदारसंघातून फिरतायत, आतापर्यंत त्यांनी केलेली काय काय कामं?
महेशदादांनी आतापर्यंत रस्त्याची कामे, खेड्यापाड्यापर्यंत रस्त्याची कामं छान पद्धतीने केलेले आहेत. तर करोनाच्या काळात त्यांनी लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्यांना जीवदान दिलेलं आहे आणि सगळ्या खेड्यापाड्यातसुद्धा एक असं काम कमी कालावधीत छानपैकी काम झालेलं आहे. 2.5 वर्ष तर त्यांचे, 2-2.5 वर्ष तर करोनाच्या काळात गेले, पण 2.5 वर्ष जे आहेत तर त्यांनी खूप छान, म्हणजे अपेक्षेपेक्षा छान काम केलेलं आहे खेड्यापाड्यातून. आणि आमचा भूमिपुत्र चांगल्या मताने निवडून येईल ही आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वाद पाठीशी आहेत. एकच वादा, एकच वादा.
काय सांगाल तुम्ही, महेश शिंदे आता सध्या प्रचार करतायत आणि महिलांसाठी त्यांनी तुमच्या आतापर्यंत त्यांनी काय काय कामं केली किंवा तुमच्यासाठी योजनांचा तुम्हाला काय काय लाभ मिळाला दिला?
ज्या सध्या ज्या योजना चालू आहेत त्याचा तर भरपूर लाभ झाला आहे सगळ्या बायकांना. मेन म्हणजे आमच्या इथले रस्ते चांगले झाले. देगावपासून ते अमरलक्ष्मीपर्यंतचे रस्ते इतकं सुंदर रस्ते झाले की म्हणजे गाड्यांची वाट लागली, माणसांची पण वाट लागली होती, पण त्या रस्त्यांमुळे सगळे व्यवस्थित आहे. हे मोठं, सगळ्यात मोठं काम केलेलं आहे.
काम असल्यामुळं काही कितीही विरोधकांनी कट कारस्थान केलं ना तरी पण साहेबांचा 100% विजय आहे.
आता तुम्ही ज्या आमदारांना निवडून देणार आहेत असं तुम्ही ठामपणे सांगितलं सर्वांनी, तर त्यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये काय कामं केली?
दादांनी भरपूर रोड वगैरे व्यवस्थित केलेत आणि एरिया ना एवढा डेव्हलप नव्हता. आज त्यांनी सुखसोयी आणल्या म्हणून हा एरिया डेव्हलप झाला.
मिळावे वाटतं का?
महिलांसाठी रोजगार अवश्य मिळावा. जसं लाडक्या बहिणीसाठी सगळे पैसे वगैरे दिलेले आहेत त्यांनी योजनेमार्फत आणि लेडीजना त्याचा फायदा खूप झाला आहे. हां, आणि रोजगार मिळवून द्यावा. MIDC आपल्या इथं जवळच आहे, त्यामुळे म्हणजे शिंदे साहेबांनाच एक सांगणं आहे की आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी आहे. जसं एकनाथ शिंदे साहेबांनी, आपल्या मुख्यमंत्र्यांनी आज भारत देशाचं स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाली, 75 वर्ष होऊन गेली, एकही योजना अशी आली नाही की महिलांना पैसे मिळतील, त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील, अशी एकही योजना नाही. आज आपण एवढ्या मोठ्या योजनेतून आज करोडोनी पैसे तुम्ही दिले.